धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर वडीगोद्रीजवळील सौंदलगाव फाटा परिसरात सोमवारी सकाळी एक भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत मायलेकीचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून इतर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. चव्हाण कुटुंब, जे मूळचे लातूरचे असून सध्या छत्रपती संभाजीनगर येथे राहते, लातूरकडे जात असताना हा अपघात झाला. सौंदलगाव फाट्याजवळ कारचा चालक नियंत्रण गमावल्यामुळे कार पलटली आणि अक्षरशः चक्काचूर झाली. या अपघातात 30 वर्षे रोहिणी अमरदीप चव्हाण आणि त्यांची अडीच वर्षांची मुलगी नुरवी यांचा जागीच मृत्यू झाला. जखमींमध्ये अमरदीप बाबूराव चव्हाण (40), विश्रांती प्रदीप चव्हाण (29) आणि 2 वर्षांचा रुद्रांश प्रदीप चव्हाण यांचा समावेश आहे. तिघांवर पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून काहींची प्रकृती चिंताजनक आहे. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतीसाठी पुढाकार घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी वाहनाचा वेग आणि चालकाची निष्काळजीपणा ही संभाव्य कारणे मानली जात आहेत. दरम्यान, धुळे सोलापूर महामार्गावर गेल्या काही महिन्यांमध्ये अपघातांचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे वाहनचालकांनी वेगावर नियंत्रण ठेवून सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे.